गेल्या अनेक दिवसांपासून केरळमध्ये रखडलेला मान्सून आता महाराष्ट्रात दाखल झालाय. मात्र राज्यात मान्सून दाखल होताच सर्वत्र जोरदार पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. सोलापूर जिल्ह्यात देखील गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मोठ्या विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत आहे. आज सायंकाळी सहा वाजल्यापासून पंढरपूर शहरासह तालुक्यामध्ये तुफान पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या तीन ते चार तासांपासून पंढरपूरला पावसाने झोडपल्यामुळे शहरात सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. सायंकाळी सहा वाजल्यापासून पावसाचे रौद्ररूप पंढरपूर शहरासह तालुक्यामध्ये पाहायला मिळतंय. या पावसामुळे शहरातील अनेक रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर पाणी साठलेलं पाहायला मिळतंय.
तो उधर खाना है। हमारा मेला खाना आया ना, तो हमारा हमारा बढ़िया है, बढ़िया लेंगे, खाएंगे।